राधानगरी अभयारण्य एकतीस डिसेंबर व एक जानेवारी या कालावधीत दोन दिवसांसाठी पर्यटकांसाठी बंद राहणार असल्याचं परिपत्रक विभागीय वन अधिकारी वन्यजीव कोल्हापूर श्रीकांत पवार यांनी काढलं आहे. राधानगरी-दाजीपूर अभयारण्य हे गवारेडा, पट्टेरी वाघ व इतर प्राणी अशा दुर्मिळ प्राण्यांसाठी प्रसिद्ध असून इथे महाराष्ट्रातून पर्यटक संख्येनं येतात. एकतीस डिसेंबर वर्षअखेर असल्यानं व नववर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन विभागानं एकतीस डिसेंबर व एक जानेवारी या दोन दिवसांसाठी अभयारण्य पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. एकतीस डिसेंबर व एक जानेवारी या दिवशी विनापरवाना अभयारण्यात प्रवेश करणे, मद्य पिणे, गाणे वाजवणे, प्लास्टिक कचरा करणे, हुल्लडबाजी करणाऱ्या पर्यटकांवर वन्यजीव कायद्यांतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. या दोन दिवसात पर्यटकांनी बंदी असल्यानं येऊ नये असं आवाहन वन्यजीवचे वनक्षेत्रपाल अजित माळी व सुहास पाटील यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.